मित्रांनो, तुम्ही पाहू शकता विठ्ठलानाचा तेज आहे भाई. आज आपल्याला पैठण दिसला आणि घरचीच गाडी पाहिली बरं का. दिवाने पाहिला, दिवाने पण तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवसातून पाहिला आणि गट क्रमांक 28 मध्ये पाहिला आणि गट पास झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच आणि विठ्ठलाना गाडी बसलेले, टॉपचं ड्रायव्हिंग विठ्ठलाने केलं. पाहू शकता इकडं तेजा खातोय आणि गट पास झालेला आहे. गट क्रमांक 28 मध्ये पाहिला आणि तसेच नवीन खरेदी सुंदर पण पाहिला आहे मित्रांनो, तो पण गटपास झाला आहे. त्याची व्हिडिओ पण टाकली, तुम्ही व्हिडिओ बघा नक्कीच, तुम्ही नसली बघितली तर. हे बघा तेजा. बघा मित्रांनो कसा खातोय, आत्ताच पळून आलेला आहे. तर 5-10 मिनिटं झाले पळून आलेला. हे बघा ढवळ मैदानमध्ये तेजा आणि दिवाने पण आलेला आहे. तो तेजा आपला विठ्ठलनाथ अजय शेट यांचा. बघा हे बघा तेजा. आता तुम्हाला देवाने दाखवतो. खूप दिवसातून आज आपल्याला एकत्र ही जोड बघायला भेटली, कारण की ही जोड तुम्हाला माहिती आहे, जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा हे जोडीने गुलामध्येच राहिली जोडी आणि टॉपमध्येच पळती. आणि आज एक टॉप जोडी बघायला भेटली आणि चांगलं स्पीड लागलेलं. तर देवाने तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, ह्या साईडलाच देवान्या बांधलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकाच दाव्या बांधला आहे देवान्या आणि मैदानमध्ये आता आपल्याला बघायला भेटला आणि गाडला भयंकर स्पीड लागलं आणि टॉपचं ड्रायव्हिंग केलं आपल्या विठ्ठलानेच. आणि तुम्हाला माहिती आहेच टॉपचंच. हे बघा देवान्या आपल्याला मोरगाव मैदानमध्ये एकदा ही जोडी बघायला भेटलेली म्हणजे आणि चांगलं स्पीड लागलेलं नाही. आणि खूप दिवसातून, भरपूर दिवसातून आज आपल्याला घरची गाडीच पायथ्यान दिसली. आणि तुम्हाला माहिती आहे मैदानमध्ये पण दिसत नव्हता आपला देवान्या आणि आज आपल्याला बघायला भेटला. आणि 5-6 चिठ्ठ्या निघालेल्या विठ्ठलाच्या नावाने, अजय शेट यांच्या नावाने, आणि आज आपल्याला बघायला भेटला देवान्या. हे बघा आणि गाडीला भयंकर स्पीड लागलेलं. गट क्रमांक 28 मध्ये पाहिला. हे बघा एकाच दाव्याने बांधलेला आहे आणि आता सध्या त्याची फिटनेस बघा कशी दिवाण्याची आणि चांगला पळतोय. टॉपमध्ये पाहिला बरं का. आज घरचीच गाडी पाहिली, कारण की तुम्हाला माहिती आहे विठ्ठल ना आपल्या घरचीच गाडी म्हणजे मैदान म्हणजे बऱ्यापैकी दिसतात, घरचीच गाडी पळतात. आणि इथंच देवाण्या बांधलाय आणि इकडंच तेजाबाई बांधलाय या साईडला, इकडं तेजा बांधलाय, इकडं तेजा. आणि ह्या साईडला आहे का नाही मित्रांनो, इकडं तिकडं नवीन खरेदी बांधली सुंदर, असे जवळजवळच बांधलेले आहेत. आणि ह्यो बघा कसा आहे. आणि गटपास झाला, गट क्रमांक 28 मध्येच पाहिली घरचीच गाडी. आणि सेमीला पण टॉपचं स्पीड लागेल आणि सेमीला पण खूप शुभेच्छा असतील. आणि आता त्या विठ्ठला नाही नाहीत मित्रांनो, इथं विठ्ठला नाही गेलेले आहेत. कुठे गेल्यात काय माहीत नाही आहेत, पण गेलेत. आणि ह्योच देवान्या आणि आता आपल्याला बघायला भेटला. आणि चांगलं स्पीड आहे बरं का या गाडी, म्हणजे दोन्ही पण गाडीला, म्हणजे दोन्ही पण नंदींना, ती म्हणजे तेजा आणि दिवाण्याला. तर बघा कसं करतोय आता आपण जाऊ इकडं, कारण की थोडासा ॲग्रेसिव्ह वाटतोय मला, शांत आहे कसं बघतोय. आणि बघा कसं दिसतोय. आणि ह्या साईडला आपला तेजा बांधला. इथं बघा गाडी पिकअप आहे. हे बघा, इथं तेजा बांधलाय आणि इथं आपला दिवाण आहे. आणि टॉपचं स्पीड आहे दिवाण्याला पण. कसं बघतोय बघा. कसं आहे बघा मित्रांनो दिवाण्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपले तर मित्र आहे, आपणाला तिघे जण, एक जण गेला आहे बाहेर, तर कुठे गेला आपल्याला माहीत नाही, पण आपण म्हणलं व्हिडिओ व्हिडिओ काढावा, तुमच्यापर्यंत शेअर करावा. आणि इकडे बघा की तेज आहे, तेजा पलीकडे बांधला आहे ह्या साईडला, इथं या गाडीपाशी बांधला आहे तेजा आणि इथं दिवाण आहे. आणि गाडीला टॉपचं स्पीड लागलेलं बरं का. तर आजचा व्हिडिओ आवडत होता, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.